आजकाल सर्वांचे जीवन अगदी धावपळीचे झाले आहे. पूर्वीच्या काळी स्त्रिया घर सांभाळत असत तर पुरुष बाहेरची कामे सांभाळत असत. आता तसे राहिलेले नाही. जीवनमान बदलले तशा गरजाही बदलल्या आणि आता पुरुषांबरोबरच स्त्रियाही घराबाहेर पडून चार पैसे मिळवतात. आजकाल स्त्री व पुरुष दोघांनी मिळून काम केले तरच घराचा खर्च अगदी व्यवस्थित चालतो. म्हणून स्त्रियांनाही 8 ते 10 तास घराबाहेर पडावे लागते. त्यामुळे स्त्रियांना घरात पूर्ण वेळ काम करणे शक्य नसते. मग घरी येऊन स्त्रियांची कामे आवरण्याची घाई होते. बहुतेक स्त्रियांना सकाळी लवकर ऑफिसला जायचे असल्याने रात्रीत सकाळी बनवायच्या स्वयंपाकाची तयारी त्या करून ठेवतात. त्यात भाजी निवडणे, चिरणे, मसाला वाटण करणे इत्यादी सर्व तयारी त्या करून ठेवतात. इथपर्यंत ठीक आहे, परंतु काही स्त्रिया सकाळी चपात्या लवकर करण्यासाठी कणिकही रात्रीच मळून फ्रीजमध्ये ठेवून देतात आणि सकाळी उठल्यानंतर त्याच पिठाच्या पोळ्या बनवतात. हे आरोग्याच्या दृष्टीने तर चुकीचे आहे, त्याशिवाय शास्त्रीय दृष्ट्याही अयोग्य आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला की त्याच्याबरोबर पिठाच्या गोळ्याचे पुतळे दिले जातात, ते म्हणजे पिंड. पिठाचा गोल गोल गोळा करून पिंड तयार केले जाते, म्हणजेच जो गोल गोळा असतो तो पिंडासमान असतो आणि आपण पिठाची कणिक करून ती मस्त गोल गोल पिंडासारखी बनवून डब्यात पॅक करतो आणि फ्रीजमध्ये ठेवून देतो. या कणकेच्या गोळ्यावर प्रेताचा हक्क होतो. तो गोळा पिंडासमान बनतो आणि दुसऱ्या दिवशी आपण तोच गोळा बाहेर काढून त्याच्या पोळ्या करतो आणि खातो. अशा कणकेच्या पोळ्या खाल्ल्याने आपल्या घरात भांडण तंटे आणि वादविवाद उत्पन्न होतात किंवा डोकेदुखी, कंबरदुखी आणि गुडघेदुखी असे विकार जडतात. कारण या पिठाच्या गोळ्यावर आपला अधिकार नसून प्रेताचा अधिकार असतो. तो गोळा त्यांच्या हिश्श्याचा बनतो आणि आपण जर त्यांच्या वाट्याचे अन्न खाल्ले तर ते आपल्याला त्रास देतात. म्हणून कधीही चुकूनही रात्री भिजवून ठेवलेल्या कणकेच्या पोळ्या करू नयेत. सकाळी जर पीठ भिजवले तर त्याच्या पोळ्या आपण संध्याकाळी करू शकतो, परंतु रात्री कणिक मळून त्या पिठाच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर कधीही वापर करू नये. हे शास्त्रीयदृष्ट्या तर चुकीचे आहेच, त्याशिवाय रात्रभर भिजवलेला पिठाचा गोळा तसाच ठेवल्यास त्यात बॅक्टेरिया म्हणजे जीवजंतूंची वाढ होते आणि दुसऱ्या दिवशी त्याच पिठाच्या पोळ्या करून आपण खाल्ल्या तर त्याचा आपल्या आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतो. त्यामुळे पोटाचे विकार जडतात, पोटाच्या समस्या निर्माण होतात, पचनक्रियेशी संबंधित अडीअडचणी वाढतात, डोके दुखणे, चक्कर येणे, गरगरणे, मळमळणे अशा अनेक समस्या उद्भवतात. म्हणून सकाळी 10 मिनिटे लवकर उठावे, परंतु रात्रीच पोळ्यांसाठी कणिक मळून ठेवू नये.
जेवढे लागेल तेवढेच पीठ त्यावेळी भिजवावे आणि लगेचच त्याच्या पोळ्या कराव्यात, कारण ताजे ताजे बनवलेले अन्न शरीरासाठी पोषकही असते, त्याशिवाय त्यात जीवजंतू व बॅक्टेरियांचाही धोका नसतो. तसेच धर्मशास्त्रीय दृष्ट्याही हे योग्य आहे. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.